कुठलंही प्रॉडक्ट ब्रँड बनण्यासाठी किंवा कुठलाही ब्रँड फेमस होण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात? क्वालिटी, ट्रस्ट, ब्रँड इमेज, etcetera etcetera. पण या सगळ्या गोष्टी केव्हा होतात? जेव्हा त्या ब्रँडचं मार्केटिंग किंवा ज्याला आपण पब्लिसिटी म्हणतो ना, ती चांगली होते तेव्हाच. कारण आपल्याला तर माहिती आहे की marketing is the soul of business. पण एखादा ब्रँड मार्केटिंग शिवाय खरंच उभा राहू शकतो का? तर हो, यावर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल, कारण आपल्या सर्वांचा एक आवडता आईस्क्रीम ब्रँड नॅचरल्स हा फक्त माउथ पब्लिसिटीच्या जोरावर आज यशाच्या शिखरावर आहे. एका फळ विक्रेत्याचा मुलगा ते 400 कोटींचा ब्रँड उभारणारा आईस्क्रीम मॅन यांची आणि जाहिरातीवर एक रुपयाही खर्च न करणाऱ्या नॅचरल्स या आईस्क्रीम ब्रँडची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया. तत्पूर्वी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, पूर्वी आपल्या आई-बाबांना आईस्क्रीम म्हटलं की व्हॅनिला, स्ट्रॉबेरी, पिस्ता मोस्टली इतकेच फ्लेवर माहिती असावेत. पण नंतर 1984 मध्ये आलेल्या नॅचरल्सच्या आईस्क्रीमने याची परिभाषाच बदलली. शहाळं, सीताफळ, अंजीर, फणस या फळांचं आईस्क्रीम खाण्याची सवय भारतात रुजवली ती नॅचरल्स या ब्रँडने आणि पर्यायाने याचे फाउंडर raghunandan kamath यांनी. रघुनंदन एस कामत यांचा जन्म कर्नाटकच्या पुत्तूरमधल्या एका लहानशा गावात झाला. त्यांचे वडील फळशेती आणि विक्रीचा व्यवसाय करायचे. 7 भावंडांमध्ये रघुनंदन हे सर्वात लहान होते. 1966 मध्ये रघुनंदन मुंबईत आपल्या भावांकडे राहायला आले. त्यानंतर रघुनंदन यांनी गोकुळ या नावाने एक लहानसा फूड स्टॉल सुरू केला. तिथे ते इडली, डोसा आणि आईस्क्रीम विकायचे. पण त्यांची खरी ओढ होती आईस्क्रीमच्या व्यवसायात. त्यातच त्यांना स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करायची होती. मग 1983 साली लग्न झाल्यानंतर त्यांनी वडिलांचा आंब्याचा व्यवसाय आईस्क्रीमच्या बिझनेसमध्ये कन्व्हर्ट केला आणि मुंबईतच एक लहानसं आईस्क्रीम पार्लर सुरू केलं. त्याकडे आईस्क्रीम म्हणजे खूपच महागडी आणि हाय क्लास लोकांमध्ये फेमस असलेली गोष्ट होती. त्यातच मार्केटमध्ये already establish ice cream brands होते. पण तरीही रघुनंदन यांनी रिस्क घ्यायचं ठरवलं आणि 14 फेब्रुवारी 1984 रोजी जुहूमध्ये naturals ice cream या नावाने पहिलं आउटलेट काढून आईस्क्रीमचा व्यवसाय सुरू केला. या भागात अनेक श्रीमंत लोक राहत असल्याने त्यांनी हाच एरिया फायनल केला. या आउटलेटमध्ये सुरुवातीला फक्त 4 वर्कर्स आणि 10 फ्लेवर्स मिळत होते. पण सुरुवातीला त्यांना भीती होती की आपल्या दुकानात कोणी आईस्क्रीम टेस्ट करायला येईल की नाही. याच भीतीपोटी त्यांनी आईस्क्रीमला साईड बिझनेस म्हणून ट्रीट केलं आणि पावभाजी आपला मेन फोकस ठेवला. त्यांना असं वाटत होतं की जर लोक पावभाजी खायला आले तर आपसुकच तिथे असणारं डेझर्ट म्हणून त्यांचं नॅचरल्सचं आईस्क्रीम खातील.
त्यांचा हा फंडा यशस्वी झाला. पहिल्या वर्षी त्यांचा टर्न ओव्हर 5 लाख रुपये इतका होता. त्यानंतर त्यांनी लगेचच पुढच्या वर्षी पावभाजीचा व्यवसाय बंद केला आणि फुल फ्लेज आईस्क्रीम ब्रँड म्हणून इस्टॅब्लिश केला. तेव्हा ते 5 फ्लेवर्समध्ये फ्रोझन फ्रूट आईस्क्रीम देत होते. त्यात कस्टर्ड ॲपल, काजू, मनुका, आंबा, चॉकलेट इत्यादी फ्लेवरचा समावेश होता. जुहूमधले अनेक सेलिब्रिटी त्यांचे कस्टमर होते. ते सेलिब्रिटी परदेशातून फिरून आल्यानंतर तिथे त्यांनी कुठल्या वेगळ्या फ्लेवर्सचं आईस्क्रीम खाल्लं हे रघुनंदन यांना सांगायचे. त्यांची सजेशन्स ऐकून रघुनंदन यांनी आपल्या आईस्क्रीम पार्लरमध्ये कोकोनट, जॅकफ्रूट, जांभूळ हे नवे फ्लेवर्स ठेवायला सुरुवात केली. याच काळात त्यांनी फळांच्या प्रोसेसिंगसाठी एक मशीन तयार करून घेतलं होतं. त्यामुळे त्यांच्या आईस्क्रीमचं उत्पादन आणि व्यवसाय वेगाने वाढायला लागला. फ्रँचायझीसच्या माध्यमातून त्यांच्या व्यवसायाचा पसारा हळूहळू वाढायला सुरुवात झाली. 2024 पर्यंत बघितलं तर संपूर्ण देशात नॅचरल्सची 160 आउटलेट्स आहेत. या आउटलेट्सवर 20 फ्लेवर्सचं आईस्क्रीम विकलं जात आहे. ज्या आईस्क्रीमचे बिग बी अमिताभ बच्चन आणि सर व्हिवियन रिचर्ड सुद्धा दिवाने आहेत, अशा आईस्क्रीमचा USP काय आहे? तर रघुनंदन यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की फळं, साखर, दूध आणि आई हे त्यांचे USP आहेत. आता आई का? तर आईकडूनच या गोष्टी शिकलो आणि आपल्या प्रोडक्टमध्ये फक्त नॅचरल गोष्टी वापरण्यावर भर दिला असं ते सांगतात. केमिकल्स आणि वेगवेगळ्या पावडर्सनी बनवल्या जाणाऱ्या आईस्क्रीमच्या मार्केटमध्ये raghunandan kamath यांनी देसी आणि हेल्दी आईस्क्रीम बनवून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. मग फळांची अस्सल चव हा नॅचरलचा USP बनला, जो आजही तसाच आहे. आज सुद्धा नॅचरल्सचं आईस्क्रीम हे चव आणि दर्जासाठी ओळखलं जातं. इव्हन त्यांची टॅगलाईन सुद्धा टेस्ट the original हीच आहे. आता आपल्याला वाटेल की इतका मोठा ब्रँड आहे म्हणजे नक्कीच त्यांचं मार्केटिंग तगडं असणार, पण असं नाहीये. वर्षभरात ते जेवढं कमवतात त्यातल्या 1% सुद्धा कमी खर्च ते जाहिरातींवर करतात असं ते म्हणतात. थोडक्यात नॅचरल्सने टिकवून ठेवलेली ओरिजिनॅलिटी हेच त्यांचं यश आहे. एका साध्या घरात जन्मलेल्या रघुनंदन यांनी आपल्या मेहनतीच्या आणि प्रोडक्टच्या क्वालिटीच्या जोरावर 400 कोटींची कंपनी उभारली आणि ice cream man of India अशी आपली ओळख निर्माण केली. आता आज ते आपल्यात नसले तरी त्यांच्यामार्फत मिळालेला आईस्क्रीमचा स्वाद कायम आपल्यासोबत असेल एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आणि आणखी कुठल्या ब्रँडबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.